नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपीच्या या तिसऱ्या आणि भव्य किंवा महा अशा अंगत पंगतमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर ही आजची angat pangat खूप विशेष आहे, कारण मी आज माझ्या फॅमिलीबरोबर, कुटुंबाबरोबर करते आणि आजच्या अंगत पंगतची कल्पना खरं तर मामीची आहे, तिने इनिशिएट केलं. तर मी सगळ्यांना आज इंट्रोड्यूस करणार आहे. खूप मोठी फॅमिली आहे, जेवढं जमेल, जेवढं शक्य असेल तेवढं इंट्रोड्यूस करते. तर ही सगळ्यात मोठी मामी आमच्या फॅमिलीमध्ये आणि मामी जितकी सुंदर दिसते तितकाच खूप सुंदर स्वयंपाक करते. रादर जे काही मी थोडंफार चांगलं कुकिंग करते किंवा छान छान रेसिपी दाखवते ते इकडनंच आलेलं आहे वारसा. तर thank you मामी, तू इनिशिएटिव्ह घेऊन angat pangat आजची जुळवून आणली. आणि angat pangat जे कोणी होस्ट करतं त्यांना आम्ही आमच्याकडून छोटंसं एक गिफ्ट देतो, म्हणून तुला हा मसाला मधुराज रेसिपीचा, मी मला लायक नाही समजत तुला मसाला द्यायचा, पण एक कृतज्ञता म्हणून मला द्यायला आवडेल तुला हा मधुराज रेसिपीचा मसाला.
Thank you, thank you. आपण आज इथे कवठे MI या ठिकाणी आलेलो आहे. आपण असं दरवर्षी इकडे येतो, आपल्याला खूप मजा मजा येते, आपण खूप मजा करतो आणि आपण असं दरवर्षी येत राहू. angat pangat करू, angat pangat करू.
ही विद्यावाहिनी, विद्यावाहिनी डॉक्टर आहे. विद्यावाहिनी, तुला काही सांगायचं अंगत पंगतबद्दल?
angat pangat ही आपली महाराष्ट्राची शान आहे आणि असं angat pangat करताना आपण जेव्हा जेवतो, आपल्या नातेवाईकांसोबत जेव्हा जेवतो, तेव्हा त्या अन्नाची चव ही आणखीनच सुंदर असते आणि मधुरासारख्या माझ्या नंदेबरोबर जेवताना तर त्याची आणखीनच चव जोरदार असणार आहे, हे मला नक्की खात्री आहे.
ही श्वेता, श्वेता बी कॉम्प आहे, इंजिनियर आहे, सिनियर मॅनेजर आहे आणि <laughs> आम्ही असं तिच्या खाली असतो, म्हणजे इंटेलेक्च्युअल लेवलला म्हणाल तर विद्या वहिनी आणि श्वेता. सो चिनू ही पण माझी मामाची मुलगी आहे, मामे बहीण आहे. ही आणखी एक मामी, खूप मामी आणि मावशा आहे तिथे. ही सुनीता मामी, ही शोभा मामी,
बारकी बारकी
ही सगळ्यात छोटी मावशी आहे म्हणून आम्ही तिला बारकी मावशी म्हणतो.
सांगायचं तुला, बोलायचं
ही शिल्पा, शिल्पाला तुम्ही बऱ्याचदा बघितलेलं आहे, हुरड्याच्या ब्लॉग मध्ये पण होते. ही अर्चना मामी.
बोलायचं बोलू दे,
हा, ये श्वेताला काहीतरी सांगायचं.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. मला मधुराची पहिली आठवण म्हणजे मी USला असताना आम्ही एकमेकींशी बोललो होतो आणि तेव्हापासनं ती रेसिपीज ज्या टाकते त्या मी म्हणजे मी स्वतः देखील फॉलो
बोललो होतो शिकागोमध्ये.
फॉलो कर.
करते. तर तुला खूप खूप अभिनंदन, फारच छान. असंच आणि पुढे तुझी प्रगती होत राहो हीच इच्छा आमच्या सगळ्यांची.
Thank you. आता मी पटकन मेनू काय आहे तो दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
पदार्थ काय आहेत मेनू म्हणल्यावर सगळे हसायला लागले. तर इथे गुळपोळी आहे, पुरणपोळी आहे, त्यानंतर कोथिंबीर वडी, भजी, पापड, कुरडई, कटाची आमटी आहे, मसाले भात आहे, वरण भात, भरलं वांग, मेथीची भाजी, बटाटा, त्यानंतर ही हिरव्या लसणाची चटणी आहे, मावशी आणली स्पेसिफिकली बनवून. येस.
चला, उठलेच आहे.
आणि येस, हॅलो, या सगळ्या माझ्या बहिणी आहेत. हाय हाय हाय. या सगळ्या मावस बहिणी आहेत. आणि बरीच मंडळी जेवण करून उठलेली आहेत, तरी पण जेवढे अवेलेबल आहेत सगळ्यांना मी इंट्रोड्यूस करते. हा मामा, सगळ्यात मोठा मामा, मावशी, मावशी सगळ्यात मोठी मावशी, ही मावशी, हा भाऊ, मामे भाऊ, श्वेता, मामा, अण्णा मामा, मी याला सगळेच ओळखतात.
चला आता किचन ना ना.
हा मामा, येस, मामा, मामा आणि मावशा आहेत सगळे. ही श्वेता,
हॅलो.
इकडं इकडं.
ही माझ्या मावस भावाची बायको, म्हणजे माझी भाऊज आहे. मावशी, आजी, येस.
चौथी पिढी, चौथी पिढी.
त्यानंतर दीदी मामे बहीण आहे माझी. त्यानंतर
भजी.
भजी.
हो भजीवाले, भजी टाका. हा दिनेश दादा,
येस
ही मावशी.
येस, प्रिया.
प्रिया.
आता कुठं क्लोजिंग?
क्लोजिंग.
बोल, एकच व्हिडिओ.
तर अशी आमची ही आज maha angat pangat चालू आहे. लाईव्ह करायचं होतं पण लाईव्ह नेटवर्कच नाही, कोणाच्याच फोनला नेटवर्क नव्हतं, त्यामुळे मी क्लिप्स घेतल्या. आणि मी आशा करते की तुम्हाला ही angat pangat आवडेल आजची. आणि अंगत पंगतचे रूल्स मी अपडेट केले आहेत. पुन्हा सांगते, अंगत पंगतचे खूप सिम्पल रूल आहेत. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाने angat pangat होस्ट करायची. angat pangat जे होस्ट करतील त्यांनी 3 ते 4 मेंबर ॲटलिस्ट कमीत कमी बोलवले पाहिजे. प्रत्येकाने येताना किमान 1 ते 2 Marathi Padarth आणले पाहिजेत येताना.
Marathi Padarth आणले पाहिजेत आणि angat pangat होस्ट केली पाहिजे. हे सगळं झालं, पदार्थ मराठीच हवे, फ्युजन पदार्थ चालणार नाही किंवा हलव्याचे प्रकार चालणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये हलवा आपण बनवत नाही, आपल्याकडे शिरा खाल्ला जातो. फ्युजन नाही चालणार, इंडो चायनीज नाही चालणार, जे आपले पारंपरिक Marathi Padarth आहेत तेच झाले पाहिजे. केकही नाही चालणार, पण जे पारंपरिक केकचे प्रकार आहेत, धोंडस आहे, सांदण आहे, तर हे सगळं चालेल. तर angat pangat अशी तुम्ही होस्ट केली, येस, बासवडी वगैरे चालेल. angat pangat होस्ट केली तर तुम्ही फोटो काढा, मेन म्हणजे पानाचा फोटो काढा, सगळ्यांबरोबर एक फोटो काढा आणि हे फोटोज फेसबुकला अपलोड करायचे विथ हॅशटॅग angat pangat.
व्हिडिओ.
Angat pangat इंग्लिशमध्ये लिहू शकता, मराठीमध्ये पण, फक्त हॅशटॅग angat pangat वापरा. आणि हे फोटो तुमच्या पर्सनल प्रोफाईलला अपलोड झाले पाहिजेत आणि मधुराज रेसिपीचं पेज टॅग करायचं. आणि त्याचबरोबर हे फोटो तुम्ही आमच्या ग्रुपलाही शेअर करू शकता. आणि जर ही तुमची angat pangat व्यवस्थित रूलमध्ये बसली तर तुम्हाला मधुराज रेसिपीकडून एक गिफ्ट हॅम्पर पाठवण्यात येईल. त्यामध्ये मधुराज रेसिपीचे मसाले असतील आणि एक सिक्रेट गिफ्ट वस्तू, भेटवस्तूही असेल.
बाय करा सगळं.
मंगेश, फक्त असं आहे 2 मिनिटं. हा, सिनियर सिटीजन.
चला, सगळ्यांनी आता बाय करायचा.
Senior citizen.
घेतो घेतो घेतो, बाय करा, बाय.
बाय. अरे, इकडं राहिले जाऊ. भजीवाल्याकडे बाय करा.
घेतो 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 घेतो.
बाय. या, येऊ द्या, येऊ द्या.
हा, झालं, बाय.
बाय मधुरा.
हो, भजी टाकता ना.
परत भेटू म्हणा.
चलो, बाय.
परत भेटू, परत भेटू.